नाशिक जिल्ह्यात मालेगाव बाह्य मतदारसंघात चौदा लाख रुपयांची रोकड सापडल्याने खळबळ उडाली असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालेगाव नामपूर रस्त्यावर कारवाई करण्यात आली. स्थिर यंत्रणा पथक एस एस टी पथकांच्या वाहन तपासणीत ही रक्कम आढळून आली आहे. घटनास्थळी बडनेरा खाकुर्डी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी दाखल झाले. एका कारमधून चौदा लाख रुपये रोख रक्कम घेऊन जात असताना सापडली. रक्कम कुठल्या कामासाठी नेत असल्याची पोलिसांतर्फे चौकशी सुरूच आहे.
नमस्कार, मी अ, अनिल सानप, पथक क्रमांक सहा, सावतावाडी स्थिर सर्वेक्षण पथक. आज दुपारी अ, दोन ते दहाच्या दरम्यान माझी ड्युटी असताना दुपारी चार वाजता एका वाहनात कॅश मिळून आढ आढळून आलेली आहे. ती मोजणी केली असता ती एकूण चौदा लाख आहे आणि ती आम्ही सटाणा ट्रेझरीकडे जमा करत आहोत आणि ज्यांचे आहे त्यांनी नंतर ते पुरावे दाखवल्यास त्यांना ती डिस्ट्रिक्ट कमिटीकडून परत मिळवता येईल.
व्यक्तीचं नाव सांगता येईल सर?
ज्यांचे कॅश आहे त्यांचं नाव सांगता
ऋषिकेश भामरे यांचे आहे.
आणि राजकीय माणूस, राजकीय व्यक्ती आहे का?
अ, राजकीय व्यक्ती आढळून आलेले नाही.
बरं, मग त्यांनी काय सांगितलं की कॅश कसली आहे, काय तुम्ही ते विचारलं?
त्यांनी अ, सांगितलं की ती कॅश आमचा व्यापार असल्याने व्यापाऱ्याची आहे, परंतु अ, आम्हाला समाधानकारक न वाटल्याने आम्ही ती सीज केली आहे.
म्हणजे त्यांचं लावा कोणी कोण मुलगी हो हो सर. हो, इथे इथे पुढे बोला ना, पाचशे तिकडे नोटा इथे कोण लिहित?
हे काय मध्ये मध्ये त्रास दिला जाणून बुजून तर नाही करत ना सर?
का हो, काय मध्ये मध्ये येत आहे? काय तुम्ही थांबा बरं का व्यवस्थित. हॅलो, आहे आहे, मी जागेवर आहे, चालू आहे, प्रक्रिया चालू आहे. नाही, मेसेज नाही केला. ते आता रक्कम मला का- खात्री करावं लागेल ना पहिले. हो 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 देतो देतो. हो, देतो देतो.
यांच्या नावात उलटी बातमी.